सांगा. इथे बघा, मस्त घरच्या गाईच्या दुधाचा हा जो खवा आहे तो आईने आटवून दिलेला होता. मग चला तर आता आपण याची एक छान अशी रेसिपी करूयात. सगळ्यात अगोदर हा जो खवा आहे ते मी बारीक बारीक असा फोडून घेते, म्हणजे खवा हा एकसारखा होईल. हा जो खवा आहे तो आपण एका ताटामध्ये इथे काढून घेऊयात आणि याचे बारीक अशा हाताने कुस्करून बा एकदम एकसारखेपणाने त्याला असा मळून घेऊयात. म्हणजेच आपला जो खवा आहे तो एकसारखा होईल आणि आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याची चवसुद्धा एकदम छान होईल. बघा, या खव्यामधून मस्त असं तूपसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, घरच्या गाईचा खवा आहे, म्हणजेच यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नाही आणि याचा रंग, स्वाद बघा किती छान आहे, एकदम मस्त असा. साधारण हा खवा साडेसातशे ते सा सातशे ग्राम असेल असा एक माझा अंदाज आहे. हा खवा मी अजिबात मोजून घेतलेला नाही, हे घरी दूध असल्यामुळे तो खवा आटून बनवलेला आहे. चला तर आता याला मस्त आपण असं एकसारखंपणाने मळून घेऊयात. तुमच्याकडे खव्याच्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या रेसिपी केल्या जातात हे मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुम्ही खव्यापासून कोणता पदार्थ सगळ्यात छान बनवता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच पुढच्या वेळेस मी सुद्धा तो बनवायचा प्रयत्न करेल. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खव्याची बर्फी. ही बर्फी जी आहे ती आमच्याकडे सर्वांना आवडते, पण आमची जी पद्धत आहे ती वेगळी असू शकते. त्यामुळे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्याकडे कुठल्या प्रकारे बर्फी बनवली जाते किंवा मग खव्याचे जे जामून असतात त्या ते बनवताना त्यामध्ये तुम्ही आवर्जून कुठला पदार्थ घालता हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा, आपला जो खवा आहे तो आपण एकदम मस्त असा एकसारखा मळून घेतलेला आहे. याच्यामध्ये जे काही खाली असे गिठोळ्या झालेल्या होत्या त्या पण पूर्णपणे फुटलेल्या आहेत. तेव्हा मस्त असा खवा एकसारखा आपला आपण मस्त मळून घेतलेला आहे. चला तर मग आता पुढची तयारी करूया. आता इथे सगळ्यात अगोदर आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि यावर एक कढई ठेवायची आहे. तर ही कढई ठेवल्यानंतर आपल्याला बनवायची आहे ती म्हणजे चाचणी. आता यासाठी आपण सगळ्यात अगोदर याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर पाणी मी साधारणतः अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालणार आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ देते. इकडे बघा, पाण्याला उकळी येत आहे आणि इकडे मी दूध तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला यामध्ये दुधाचा उपयोग करायचा नाही. आता इथे पाणी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे की यामध्ये आपण घालायची आहे अर्धा किलो साखर. इथे बघा, बरोबर मोजून मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि ही पूर्णपणे साखर याच्यामध्ये घालून आपल्याला याचा मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे.
आता ही जी साखर आहे ती आपण पाण्यामध्ये घातल्यानंतर हिला अधूनमधून छान ढवळत राहायचं, म्हणजेच आपण त्याला चाचणीचा पाक जो असतो असा पूर्णपणे मस्त पाक करून घेणार आहोत. यामुळे जी बर्फी आहे ती चवीला अप्रतिम लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती व्यवस्थित अशी टिकते. पाक करत असताना आपण पाकामध्ये जेवढे कमी पाणी वापरू तेवढा पटकन हा जो पाक आहे आपला तो तयार करून होतो. इथे बघा व्यवस्थित अशी साखर विरघळायला तयार सुरुवात झालेली आहे. आता साखर विरघळत असताना तिला आपल्याला अधूनमधून सारखं ढवळायचं आहे, जेणेकरून साखर ही खाली एक एक त्याचा बेस तयार करून खाली चिटकणार नाही. यासाठी आपल्याला याला अधूनमधून सारखं ढवळत राहायचं आहे. आता ही साखर ढवळून झाल्यानंतर हा जो आपला स्पॅच्युला आहे तो आपण असंच याच्यामध्ये न सोडता हा आपल्याला खाली ठेवायचा, म्हणजेच आपण गॅसवर जर ठेवला तर गॅस खराब होतो, त्यामुळे एक वाटी घ्यायची आणि त्यामध्ये स्पॅच्युला ठेवायचा, म्हणजे आपला गॅसही खराब होत नाही. इथे बघा साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस पूर्णपणे कमी करून घ्यायचा, म्हणजे जो पाक आहे तो अगदी कमी गॅसवर आपला छान होईल. आणि याला अधूनमधून सारखं ढवळत राहायचं, जेणेकरून कडेने आपली साखर जी आहे ती जमा होणार नाही. इथे बघा मस्त असा आपला वर अशा बुडबुड्या यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपला जो पाक आहे तो अगदी झालेला आहे असं समजायचं, किंवा मग अगदी थोड्याशा प्रमाणात बाकी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाक आपला हा चाचणी जी म्हणतात त्याला ती तयार झालेली आहे हे आपण बघूयात. ती तर ती ओळखण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे एक प्लेट घ्यायचं आणि यामध्ये आपण पाणी घालायचं. हे जे पाणी आहे ते थंड पाणी वापरायचे आहे. आता यामध्ये एका स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने यातील जो थोडासा पाक आहे तो यामध्ये घालायचा. आता हा पाक घातल्यानंतर त्याला आपण काय करायचं, ह्या पाकाची पूर्णपणे गोळी होते का बघायचं. इथे बघा हा पाक आपला पूर्णपणे छान अशी चाचणी जी म्हणतात ती तयार झालेली नाही आहे, कारण हा जो पाक आहे तो पाण्यात विरघळतोय आणि एकदम असे गोल गोटीसारखी आपली जी गोळी आहे ती तयार व्हायला पाहिजे ती झालेली नाही. म्हणजेच आता थोडासा आपला आणखी पाक होण्याची, याला थोडा वेळ आपल्याला आणखी शिजवून घेण्याची गरज आहे. आता परत एकदा हा जो पाक आहे आपला सगळ्या बाजूने बघा इकडे साखर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपला पाक जवळपास तयार झालेलाच आहे. आता आपण बघूयात एकदा आणखी ह्याची छान अशी गोळी तयार होते का. इथं याच प्लेटमध्ये आपण थोडासा पाक घेऊयात. आता हा जो पाक आहे इथे बघा तुम्हाला दिसत असेल इथे टाकलेला आहे. आता याची छान अशी गोळी तयार होते का बघूयात. सगळ्या बाजूने त्याला गोल फिरवायचं, हा गोल फिरला की मग त्याच्या असा छान असा गोळा तयार झाला. दिसतंय का तुम्हाला? बघा असा हात अलगद हाताने उचलता आला पाहिजे असा गोळा तयार जर झाला. हे बघा तर असं समजायचं हा जो पाक आहे हे बघा इथे मस्त असं आपलं असा गोळा तयार झाला, म्हणजेच पाक हा जो आहे तो आपला छान असा मस्तपैकी बर्फीसाठी तयार झालेला आहे. हे बघा आता आपण गॅस बंद करायचा. मस्त आपला हा जो पाक आहे तो तयार झालेला आहे. साईडने पण बघा मस्त असे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता अशा वेळी गॅस बंद करायचा. आपला जो पाक आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. गॅस पूर्णपणे बंद केल्यानंतर आता सगळ्या बाजूने व्यवस्थित पाक एकसारखा करून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो म्हणजेच खवा. त्यामध्ये बसेल इतका खवा आपण हा पूर्णपणे घालून घ्यायचा. इथे बघा, आणि याला पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. इथं बघा मस्त अशी एकजीव आपली जी बर्फी आहे ती पूर्ण करून घ्यायची आणि हिला रंग बघा किती छान आलेला आहे. रंग बघा किती छान आलेला आहे. आता हिला पूर्णपणे आपण मिक्स करून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये तुम्हाला जर याच्या वड्या पाडायच्या असेल तर एका ताटामध्ये हे पूर्णपणे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. जर वड्या नसेल पाडायच्या तशीच जर वापरायची असेल तर अशीच एका डब्यामध्ये ठेवायची आणि यानंतर ते आपल्याला चमच्याने तुम्ही ही खाण्यासाठी वापरू शकता. इथे बघा आपला पूर्ण हा जो आहे तो एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला याच्या वड्या नाही पाडायच्या, हा तसाच मी एका डब्यामध्ये ओतून ठेवते.